नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण नाशिक वनवृत्तामार्फत वनरक्षक पदासाठी कागदपत्र पडताळणीचे आणि मैदानी चाचणीचे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की वन विभागामार्फत लवकरच इतरही वनवृत्ताचे वेळापत्रक जाहीर केले जाणार आहे. तर मित्रांनो, थोड्या वेळानंतरच हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, मूळ कागदपत्र तपासणी व शारीरिक पात्रता तपासणी ठिकाण मुख्य वनरक्षक प्रादेशिक नाशिक यांचे कार्यालय नाशिक, अरण्य संकुल जुना मुंबई आग्रा रोड, त्र्यंबक नाका, राम गणेश गडकरी चौक, नाशिक. तर या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक पात्रता तपासणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी किती तारखेपासून तुमची कागदपत्र पडताळणीला सुरुवात होणार आहे ते बघा. या ठिकाणी पण मेरिट लिस्टनुसार तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. बघा, एकोणीस जानेवारी म्हणजे एकोणीस जानेवारीला तुमची कागदपत्र पडताळणीला सुरुवात होणार आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव व्यवस्थित चेक करावं लागेल आणि त्यानुसारच तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी जावं लागेल. बघा, या ठिकाणी पार्टिसिपंट I D दिलेला आहे, तुमचं नाव दिलेलं आहे, जेंडर, कॅटेगरी, तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहेत हे दिलेलं आहे आणि डेट आणि टाईम हे दिलं आहे. तर हे संपूर्ण व्यवस्थित तुम्हाला चेक करावं लागेल. तर मित्रांनो, हे संपूर्ण जे वेळापत्रक आहे मेरिट लिस्टनुसार लावण्यात आलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. मित्रांनो बघा, तेवीस जानेवारीपर्यंत तुमची कागदपत्र पडताळणी हे चालणार आहे. ठीक आहे, तेवीस जानेवारी या ठिकाणी वेळ पण व्यवस्थित चेक करायचा मित्रांनो. वेळ आणि तारीख ही वेगवेगळी दिलेली आहे, हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. सर्वात शेवटी महिलांची कागदपत्र पडताळणी होणार आहे. या ठिकाणी एकूण महिला आहे तीन हजार सहाशे पाच. लक्षात ठेवायचा, महिलाचा आकडा आहे तीन हजार सहाशे पाच, पुरुष आहे नऊ हजार नऊशे सत्याऐंशी. तर मित्रांनो, या ठिकाणी चोपन्नवाले विद्यार्थी पण घेतलेले आहे. बघा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ज्या विद्यार्थ्यांना एक्झाममध्ये चोपन्न मार्क्स मिळालेले आहे त्यांना पण या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे कागदपत्र पडताळणीसाठी. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी या ठिकाणी लावलेली आहे. वेळापत्रक व्यवस्थित चेक करायचं आणि नंतरच कागदपत्र पडताळणीसाठी जायचं. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अनुक्रमांक एक ते नऊ हजार नऊशे सत्याऐंशी पुरुष आणि अनुक्रमांक एक ते तीन हजार सहाशे पाच महिला. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेली आहे, महत्त्वपूर्ण सूचना आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचे. आणि या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स पाहिजे हे दिलेलं आहे, व्यवस्थित चेक करायचं. आयडेंटिटी कार्डमध्ये तुम्हाला passport, PAN card, Aadhaar card, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स हे चालेल. ॲडमिट कार्ड तुम्हाला प्रवेशपत्र या ठिकाणी लागेल. डोमिसिल या ठिकाणी मागितलेलं डोमिसिल घेऊन जायचं. डेट ऑफ बर्थसाठी तुम्हाला या ठिकाणी ग्रामपंचायत दाखला किंवा तुम्ही जन्म दाखला, टी सी, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, S S C certificate percentage संपूर्ण मित्रांनो या या ठिकाणी दिलेले व्यवस्थित चेक करून घ्यायचे. तर यामध्ये तुम्हाला अप्लिकेशन फॉर्मची प्रिंट मागितलेली नाही आहे, तरी तुम्ही सोबत घेऊन जायचे. पासपोर्ट साईजचे फोटो पण तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. या ठिकाणी लहान कुटुंबात प्रमाणपत्र मागितलेलं आहे, ते पण तुम्हाला सोबत न्यावं लागेल. ठीक आहे. तर या ठिकाणी मेडिकल सर्टिफिकेटचं काही म्हटलेलं नाही आहे, तर तुम्ही काढलं असेल तर सोबत घेऊन जायचं. ठीक आहे मित्रांनो. तर या ठिकाणी महत्त्वाचं बघा, या ठिकाणी तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचे दोन सेट तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. या ठिकाणी दोन मागितले तर दोन घेऊन जायचे. तर मित्रांनो, सूचना महत्त्वाच्या ह्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या, नंतरच कागदपत्र पडताळणीसाठी जायचं. ठीक आहे. तरी संपूर्ण पी डी एफ तुम्हाला सोमेश्वर नोकरी संदर्भ या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे पी डी एफ डाउनलोड करू शकता. आणि इतरही वनवृत्ताची जर वेळापत्रक जाहीर झालं त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.